नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज या व्हिडिओमध्ये आपण TET 2025च्या पेपर 1साठी परिसर अभ्यासावरचे काही महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण पहिला प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 1 आहे, दासबोध या आपल्या ग्रंथातून लोकांना मोलाचा संदेश खालीलपैकी कोणत्या संतांनी दिला? तर त्याचं उत्तर आहे समर्थ रामदास. समर्थ रामदासांनी आपल्या दासबोध या ग्रंथातून लोकांना मोलाचा संदेश दिलेला आहे. ऑप्शन बी आपलं बरोबर उत्तर असणार आहे. तर आपण समर्थ रामदासांविषयी काही महत्त्वाचे पॉईंट पाहूया, ज्यातील काही महत्त्वाचे विचारण्यात आलेले आहे आणि काही विचारले जाऊ शकतात. तर समर्थ रामदासांचा जन्म रामनवमीच्या दिवशी मराठवाड्यात गोदावरी नदीकाठी असलेले जे जांब गाव आहे तर या ठिकाणी झालेला आहे. याच्यावर तुम्हाला प्रश्न विचारण्यात आलेला आहे. कधी झालेला आहे? रामनवमीच्या दिवशी मराठवाड्यात गोदावरी नदीकाठी असलेल्या जांब या गावी समर्थ रामदासांचा जन्म झालेला आहे. त्यांचं मूळ नाव नारायण हे होतं, पण ते स्वतःला रामाचा दास म्हणून घेत, म्हणून त्यांना आपण समर्थ रामदास असं म्हणतो. त्याच्यानंतर त्यांचा एक महत्त्वाचं मनाचे श्लोक आहेत, यामध्ये त्यांनी काय सांगितलेलं आहे तर त्यांच्या मनाच्या श्लोकमध्ये त्यांनी लोकांना सद्विचार आणि सद्वर्तन याची शिकवण दिलेली आहे. पुढचा पॉईंट पहा, समर्थ रामदास हे काय होतं तर हे यांचा एक संदेश आहे महत्त्वाचा समर्थ रामदासांचा, तो आहे समर्थ आहे चळवळीचे जो जो करील तयाचे. हा त्यांचा एक मोलाचा संदेश आहे, तो त्यांनी लोकांना दिलेला होता. तर हे तुम्हाला पॉईंट समर्थ रामदासांविषयी लक्षात ठेवायचे. दुसरा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 2 आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात खालीलपैकी कोणते दोन संत होऊन गेले? तर ते सांगायचं आहे आणि याचं उत्तर आहे संत तुकाराम आणि समर्थ रामदास हे दोन जे संत आहेत ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात होऊन गेलेले आहेत. आपलं उत्तर आहे ऑप्शन सी, आपलं उत्तर असणार आहे ऑप्शन सी. प्रश्न क्रमांक 3 पहा, खालीलपैकी पैठणचे राहणारे संत कोणते ते सांगायचे. तर तुम्हाला याच्यावर एक प्रश्न हमखास असतो की एखाद्या संतांचं नाव विचारलं जातं आणि ते कोणत्या गावचे आहेत हे विचारलं जातं. तर या ठिकाणी आपलं उत्तर येणार आहे संत एकनाथ हे कोणते आहेत तर पैठणचे आहेत. ऑप्शन ए बरोबर आहे. तर आपण काही महत्त्वाचे संत आणि त्यांचे गाव जे म्हणजे पाठ्यपुस्तकमध्ये दिलेले आहेत याच्यावर तुम्हाला विचारला जातो, त्यामुळे ते आपण पाहूया. तर संत एकनाथ यांचं कोणतं गाव आहे तर पैठण. संत तुकारामांचा जन्म देहू या गावी झाला. संत ज्ञानेश्वर यांचं गाव आहे आपेगाव. त्याच्यानंतर संत नामदेव यांचं आहे नरसी आणि समर्थ रामदास यांचं आहे जांब. तर यांच्यावर तुम्हाला प्रश्न विचारण्यात आलेला आहे, यांच्यापैकी तुम्हाला आता विचारला जाऊ शकतो, त्यामुळे हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न 4 पहा, संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी हा ग्रंथ कोणत्या भाषेमध्ये लिहिलेला आहे? तर संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी हा ग्रंथ मराठी भाषेमध्ये लिहिलेला आहे. ऑप्शन सी बरोबर आहे, मराठी भाषा.
प्रश्न 5 पहा. संत ज्ञानेश्वरांनी तरुण वयात पुण्याजवळील डॉट डॉट येथे जिवंत समाधी घेतली. तर संत ज्ञानेश्वरांनी तरुण वयात जिवंत समाधी घेतलेली आहे, ती कुठे? तर आळंदी या ठिकाणी. ऑप्शन बी बरोबर आहे. आळंदी या ठिकाणी संत ज्ञानेश्वरांनी जिवंत समाधी घेतलेली आहे. ऑप्शन बी बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 6, समर्थ रामदासांनी बलोपासनेसाठी ठिकठिकाणी डॉट डॉट मंदिरे उभारली होती. तर समर्थ रामदासांनी बलोपासनेसाठी ठिकठिकाणी हनुमानाची मंदिरे उभारली होती. ऑप्शन सी बरोबर आहे, हनुमानाची. प्रश्न क्रमांक 7 पहा. खालीलपैकी चुकीची जोडी सांगायची आहे. तर हे तुम्हाला विचारलं जातं की जोड्या जोडा, म्हणजे एक तर तुम्हाला बरोबर जोडी विचारली जाते किंवा चुकीची जोडी विचारली जाते. तर तुम्हाला हे पॉईंट लक्षात ठेवायचे. तर या ठिकाणी आपली चुकीची जोडी कोणती येणार? ते मुधोळचे मोरे ही या ठिकाणी चुकीची जोडी आहे. तर या तीन त्या जोड्या आहेत, तर ह्या बरोबर आहेत. म्हणजे सिंदखेडचे जाधव, फलटणचे निंबाळकर आणि वेरूळचे भोसले हे तीन बरोबर आहेत. तर मुधोळचे मोरे येणार नाहीत, मुधोळचे घोरपडे येतील. तर आपण हे पाहूया. विजापूर व अहमदनगर येथील सुलतानांच्या पदरी अनेक मोठमोठे सरदार होते. त्यामध्ये सिंदखेडचे जाधव, मुधोळचे घोरपडे, फलटणचे निंबाळकर, जावळीचे मोरे आणि वेरूळचे भोसले हे प्रमुख होते. तर या ठिकाणी आपलं उत्तर चुकीचं काय येणार आहे? ऑप्शन सी मुधोळचे मोरे हे उत्तर चुकीचं आहे. तर या ठिकाणी मुधोळचे घोरपडे असं असायला पाहिजे होतं. तर हा पॉईंट तुमच्यासाठी IMP आहे, हा तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. प्रश्न 8 पहा. निजामशहाचा डॉट डॉट हा कर्तबगार वजीर होता. तर निजामशहाचा मलिक अंबर हा कर्तबगार वजीर होता. ऑप्शन ए बरोबर आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9, शहाजीराजांना सरलष्कर हा किताब खालीलपैकी कोणी दिलेला आहे? तर शहाजीराजांना सरलष्कर हा किताब आदिलशहाने दिलेला आहे. सुरुवातीला शहाजीराजे हे निजामशाहीमध्ये सरदार होते, पण नंतर त्यांनी आदिलशाहीमध्ये गेलेले आहेत आणि त्यावेळी आदिलशहाने त्यांना सरलष्कर हा किताब दिलेला होता. आपलं उत्तर येणार आहे ऑप्शन बी आदिलशहा. प्रश्न 10 पहा. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? तर हे उत्तर आपल्याला माहीत असायलाच हवं. ऑप्शन सी शिवनेरी किल्ल्यावर झालेलं आहे. आणि कधी झालेलं आहे तुम्हाला साल विचारलं जाऊ शकतं. तर 19 फेब्रुवारी 1630ला शिवनेरी किल्ल्यावर झालेला आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म. तर तुम्हाला यामध्ये आता परत प्रश्न विचारला तर साल विचारलं जाऊ शकतं की कोणत्या साली छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला, तर आपल्याला माहिती असायला पाहिजे 19 फेब्रुवारी 1630ला झालेला आहे. प्रश्न 11 पहा. शहाजीराजे डॉट डॉटचे गाडे पंडित होते. तर शहाजीराजे हे संस्कृतचे गाडे पंडित होते. ऑप्शन बी बरोबर आहे, संस्कृत.
प्रश्न 12, पुण्याच्या कोणत्या दिशेला रायरेश्वर देवालय आहे? तर तुम्हाला किल्ल्यांवर विचारलं जातं की हा किल्ला पुण्याच्या कोणत्या दिशेला आहे किंवा हा किल्ला कोणत्या दिशेला आहे, तुम्हाला हा याच्यावर प्रश्न विचारला जातो. तर पुण्याच्या नैऋत्येस रायरेश्वर देवालय आहे. हे रायरेश्वर देवालयामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या सवंगड्यांनी काय घेतलेली होती? स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतलेली होती. त्यामुळे हा पॉईंट लक्षात ठेवायचा आहे. ऑप्शन डी आपल्या इथं बरोबर उत्तर असणार आहे. प्रश्न 13 पहा, छत्रपती शिवाजी महाराजांची मुद्रा कोणत्या भाषेत आहे? तर छत्रपती शिवाजी महाराजांची मुद्रा ही फारसी भाषेमध्ये आहे. ऑप्शन सी बरोबर आहे, फारसी. प्रश्न 14, तोरणा किल्ला डॉट डॉट खोऱ्यात आहे. हा प्रश्न तुम्हाला खूप वेळा विचारण्यात आलेला आहे तोरणा किल्ल्याबद्दल. तर तोरणा किल्ला हा कानद खोऱ्यात आहे. ऑप्शन ए बरोबर आहे, कानद खोऱ्यामध्ये आहे. तर याच्याविषयी थोडक्यात माहिती पाहूया. तोरणा किल्ला हा पुण्याच्या नैऋत्येस 64 किलोमीटर अंतरावर आहे, कानद खोऱ्यामध्ये. या किल्ल्यावर दोन महत्त्वाच्या माची आहेत. हा तुम्हाला विचारला जाऊ शकतो, त्यामुळे याला देखील IMP करायचं आहे. या दोन माच्या तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. पहिली आहे झुंजार माची आणि दुसरी आहे बुदला माची. या दोन भक्कम माची कोणत्या किल्ल्यावर आहेत? तर तोरणा किल्ल्यावर आहे. तोरणा किल्ला जिंकून शिवाजी महाराजांनी स्वराज्याचे तोरण बांधले होते आणि या किल्ल्याला प्रचंडगड असं नाव दिलं होतं. तर तुम्हाला म्हणजे कोणत्या किल्ल्याचं नाव बदलून काय देण्यात आलेलं आहे हा देखील प्रश्न विचारला जातो. तर या ठिकाणी तोरणा किल्ल्याला प्रचंडगड असं नाव दिलेलं होतं, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न 15 पहा, डॉट डॉट ही स्वराज्याची पहिली राजधानी होती. तर स्वराज्याची पहिली राजधानी कोणती होती सांगायचं आहे. उत्तर आहे राजगड. ऑप्शन सी बरोबर आहे, राजगड ही स्वराज्याची पहिली राजधानी होती. तर या राजगडाविषयी आपण थोडक्यात माहिती पाहूया. तोरणा किल्ल्यापासून 15 किलोमीटर अंतरावर मुरुंबदेवचा एक डोंगर आहे. या डोंगरावर आदिलशहाने एक अर्धवट बांधून सोडलेला एक किल्ला होता. या किल्ल्याला शिवाजी महाराजांनी काय केलेलं आहे, जेव्हा शिवाजी महाराजांनी तोरणा किल्ला जिंकलेला होता तर त्या ठिकाणी त्यांना काही धन मिळालेलं होतं. तर या धन जे मिळालं होतं त्याच्यामार्फत त्यांनी काय केलेलं आहे, तर या मुरुंबदेव डोंगरावर जो अर्धवट सोडलेला किल्ला होता यासाठी त्यांनी काय केलेलं आहे, डागडुजीसाठी तो खर्च केलेला होता आणि तो किल्ला तयार झाल्यानंतर त्याला राजगड हे नाव देण्यात आलेलं आहे. आणि राजगड ही आपली स्वराज्याची काय आहे, तर पहिली राजधानी आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हा पॉईंट लक्षात ठेवायचा आहे की स्वराज्याची पहिली राजधानी आपली राजगड आहे. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 16, छत्रपती शिवाजी महाराजांनी रायरीचा किल्ला जिंकून त्याचे नाव काय ठेवले? तर छत्रपती शिवाजी महाराजांनी रायरीचा किल्ला जिंकल्यानंतर त्याचे नाव रायगड ठेवलेलं आहे. ऑप्शन बी बरोबर आहे, रायगड.
प्रश्न 17, छत्रपती शिवाजी महाराजांनी भोरप्या डोंगरावर एक किल्ला बांधून त्याला खालीलपैकी कोणते नाव दिले? तर छत्रपती शिवाजी महाराजांनी भोरप्या डोंगरावर एक किल्ला बांधलेला आहे, त्याला प्रतापगड हे नाव दिलेलं आहे. ऑप्शन बी बरोबर आहे, प्रतापगड. प्रश्न 18, आदिलशाहीतील कोणत्या सरदाराने शिवाजी महाराजांना ठार मारून विजापूरला आणण्याचा विडा उचललेला होता? तर तो होता अफजल खान. ऑप्शन बी बरोबर आहे. तर अफजल खान हा आदिलशाहीमध्ये एक सरदार होता. त्याने काय केलेला होता? शिवाजी महाराजांना ठार मारून विजापूरला आणण्याचा विडा उचललेला होता. ऑप्शन बी बरोबर आहे. प्रश्न 19 पहा, सिद्दी जोहरने खालीलपैकी कोणत्या किल्ल्याला वेढा दिलेला होता? याचं उत्तर असणार आहे सिद्दी जोहरने पन्हाळगडाला वेढा दिलेला होता. ऑप्शन बी बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 20, घोडखिंडीस पावनखिंड असे नाव कोणाच्या नावावरून देण्यात आले? तर घोडखिंडीस पावनखिंड असे नाव बाजीप्रभू देशपांडे यांच्या नावावरून देण्यात आले. ऑप्शन बी बरोबर आहे, बाजीप्रभू देशपांडे. तर याच्याविषयी आपण थोडक्यात माहिती पाहूया. तर पन्हाळगडात सिद्दी जोहर याने जेव्हा वेढा घातलेला होता त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज हे पन्हाळगडातून त्यांनी आपली सुटका करून घेतलेली होती आणि ते विशाळगडाच्या दिशेने गेले होते. ही बातमी जेव्हा सिद्दी जोहरला समजते त्यावेळी तो आपल्या सैन्यांसह शिवाजी महाराजांच्या मागे जातो. याचवेळी घोडखिंडीत बाजीप्रभू देशपांडे शिवाजी महाराज विशाळगडावर पोहोचेपर्यंत काय करतात? सिद्दी जोहरच्या सैन्याला झुंज देतात. यातच बाजीप्रभू देशपांडे यांचा मृत्यू होतो आणि त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज त्या घोडखिंडीस पावनखिंड असं नाव देतात बाजीप्रभू देशपांडे यांच्या कार्यावरून. तर अशा प्रकारे याचं उत्तर असणार आहे ऑप्शन बी. तर धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. अशा प्रकारे आज आपण परिसर अभ्यासावरचे 20 प्रश्न पाहिलेले आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. आणि जर तुम्हाला याची PDF पाहिजे असेल तर तुम्ही खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे तुम्हाला.